13 महिन्यापासून आंतरवाली सराटी या ठिकाणी सर्व गावकऱ्यांनी सांभाळलेला आहे. आणि आता आपला नवीन पत्ता हा खुट्टा फाटा. खुट्टा फाटा का? सगळे अचंबित होऊ नका. हे नवीन पत्ता संघर्षयोद्धा manoj jarange patil यांचा राहणार आहे. manoj jarange patil यांची कॅबिन राहील. सर्व पत्रकार बांधवांसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. खुट्टा फाटा या ठिकाणी manoj jarange patil यांनी घोषणा केली होती 29 ऑगस्ट 2023 रोजी, आलो तर तुहान गेलो तर समाजाचा. जय शिवराय. मी Sachin Hawle Patil. संघर्षयोद्धा manoj jarange patil यांचा नवीन पत्ता छत्रपती भवन, खुट्टा फाटा. खुट्टा फाटा का? सगळे अचंबित होऊ नका. याच दिवशी 29 ऑगस्ट 2023 रोजी manoj jarange patil यांनी maratha आरक्षणाची खुट्टी ठोकली होती आणि ती खुट्टी राईट बसली होती. पैठण फाटा मानल्या जातं त्याला. शहागड येथे छत्रपती भवन हे नवीन पत्ता संघर्षयोद्धा manoj jarange patil यांचा राहणार आहे. या ठिकाणी म्हणजे दसरा मेळाव्याचं जे नियोजन आहे याच ठिकाणाहून राहील. या छत्रपती भवनमध्ये manoj jarange patil यांची कॅबिन राहील. सर्व पत्रकार बांधवांसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. जे मुक्कामी येतील त्यांच्यासाठी व्यवस्था आहे. अत्यंत सुंदर असं व्यवस्था ही केलेली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे समाज बांधव येतील त्यांच्यासाठी हे छत्रपती भवन करण्यात आलेलं आहे. याच ठिकाणी म्हणजे खुट्टा फाटा या ठिकाणी manoj jarange patil यांनी घोषणा केली होती 29 ऑगस्ट 2023 रोजी, आलो तर तुहान गेलो तर समाजाचा. बायकोला सांगताना सांगून आले होते, आलो तर तुहान गेलो तर समाजाचा. याच ठिकाणी घडलं होतं. नारायणगडाचे मठाधिपती शिवाजी महाराज यांच्या हस्ते या छत्रपती भवनचं 4 तारखेला उद्घाटन होत आहे दुपारी 12 वाजेला. आणि सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांना सांगू इच्छितो की या ठिकाणी आपण सगळ्यांनी यायचं आहे, भेटायचं आहे. 13 महिन्यापासून आंतरवाली सराटी या ठिकाणी सर्व गावकऱ्यांनी सांभाळलेला आहे. आणि आता आपला नवीन पत्ता हा पैठण फाटा छत्रपती भवन शहागड या ठिकाणी आहे. दसरा मेळाव्याची लाखोंच्या कोटीच्या संख्येने समाज बांधवांनी यायचं आहे. तयारी आपल्याला जोमाने करायची आहे. आणि आता आपलं एक ऑफिसही या ठिकाणी झालेलं आहे. तरी सर्वांनी छत्रपती भवन या ठिकाणी सर्वांनी भेट द्यायची आहे, एवढीच विनंती करतो. हा मेसेज, हा संदेश जास्तीत जास्त समाज बांधवांपर्यंत शेअर करा. जय शिवराय. आणि अजून एक विनंती आहे, manoj jarange patil यांना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळालेला आहे. कुणीही बऱ्याच समाज बांधवांचे आज दिवसभर फोन येत होते, manoj jarange patil हॉस्पिटलमध्ये आहे का? तर मनोज दादांची दवाखान्यातून डिस्चार्ज झालेला आहे.
आणि सर्वांनी आता छत्रपती भवन या ठिकाणी किंवा आंतरवाली सराटी या ठिकाणी जिथे मनोजदादा अवेलेबल असतील, भेटतील, त्या ठिकाणी यायचं आहे. गॅलेक्सी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कोणी येऊ नये ही विनंती करतो आणि सर्व समाज बांधवांपर्यंत मॅसेज संदेश पोहोचवा हा विनंती करतो, थांबतो. जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. जय शिवराय.